जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुमचा खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. बरेच दिवस झाले पूजा काही नव्हती देवांची, तर आज जास्त वेळ देऊन पूजा केलेली आहे. म्हणजे कपडा वगैरे बदलला, त्याच्यानंतर देव थोडे स्वच्छ केले आणि पूजा केली. कारण नातू झालेला होता मला, त्याच्यामुळे काही दिवस पूजा नव्हतीच, बरेच दिवस झाले. आणि पूजा नसली म्हणजे थोडंसं असं वेगळंच वाटतं. पूजा झाली, रांगोळी झाली आणि वाराची रांगोळी आणि ते गोपद्म हे साचे आहे. दरवर्षी उन्हाळी वाळवणाला थोडी उशिरा सुरुवात करत असते मी, पण यावर्षी एप्रिल महिन्यामध्ये भरपूर लग्न आहे आणि मागच्या वर्षी थोडंसं मे महिन्यामध्ये गावाकडे गेले आणि तिकडून आल्यानंतर काही करायचं म्हटलं तर आभाळही आलं आणि त्यातल्या त्यात पाऊसही आला होता. तर म्हटलं यावर्षी आता थोडं लवकर सुरुवात करावी, म्हणजे जे काही आपण पदार्थ करतो ते ऊनही चांगलं तपून राहिलं आता, तर लवकर सुरुवात केली यावर्षी. तर सुरुवात करते मी पापडपासून. कारण असं झालं मागच्या वर्षी पापड करायला मी बाहेरून करून आणते पापड, तर मागच्या वर्षी त्या ज्या ठिकाणाहून मी पापड करून आणते, एक दोन बरेच ठिकाण आहे इथे, पण दुसरीकडून करून आणले मी एक दोन वेळा, पण काही म्हणजे जसे असायला पाहिजे ते तसे काही मिळाले नाही. तर आणि मागच्या वर्षी असंच झालं, माझ्या सासऱ्यांचं वर्ष श्राद्ध होतं, गावाकडे गेली आणि म्हटलं तिकडून आल्यानंतर करू, पण काही करणं नाही झालं, पाऊस सुरू झाला, मग आईकडूनच आणले होते. पण यावर्षी म्हटलं आता एप्रिल महिन्यामध्ये लग्न आहेत भरपूर, मे महिन्यामध्ये काहीच होत नाही, कारण गावाकडे जाणं इकडे तिकडे फिरण्यातच मे महिना पूर्ण असाच जातो आणि एप्रिल महिनाही लग्नामध्येच जातो. तर जे उन्हाळी वाळवण आहे त्याची आता लवकरच सुरुवात केली यावर्षी. काही ताई म्हणतील सुद्धा की ताई खूप लवकर झालं हे, पण ऊन चांगलं तपून राहिलं, आता उन्हाळ्यासारखंच ऊन आहे, त्याच्यामुळे काहीच हरकत नाही करायला. तर सुरुवात पापडपासून, कारण मागच्या वर्षी पापडच राहिले ते राहिलेच, बरेच कामं नाही केले मागच्या वर्षी. तर यावर्षी आता सुरुवात उन्हाळी वाळवणाला केलेली आहे, म्हणजे केली म्हणजे तयारी चालू आहे. तर पापड पापडाच्याही बऱ्याच कमेंट येतात की ताई पापड कसे करता. मी घरी पापड करत नाही, बाहेरूनच करून आणते. बाहेरचे म्हणजे मायक्रोवेव्ह आहे, त्याच्यामध्ये मसाला पापड केला की चांगला लागतो मुलांना, बाहेरचे करून आणले की. फक्त प्रमाण सांगते, तर एक किलो घेत असते मी मुंगाची डाळ, म्हणजे सोला आहे हा, आणि एक किलो आहे उडदाची. तर जी उडदाची डाळ आहे ती एकशे अठ्ठेचाळीस रुपये किलो मिळाली ही, आणि मुंगाची आहे ही एकशे छत्तीस रुपये किलो मिळाली. तर ह्या दोन डाळी, आणि त्याच्यानंतर मसाला कधी घरचा वापरते तर कधी जे पाकिट असतात रामबंधूचे ते आणत असते, तर पाकिटच आणले यावर्षी.
चक्कीवाल्याला विचारून आली अगोदर, कारण म्हटलं आपण डाळी आणावं आणि त्यांनी सांगावं की सुरूच नाही झाली अजून, तर अगोदर सकाळीच जाऊन विचारून आली. आता ह्या दोन्ही डाळी चांगल्या पुसून घेणार, त्याच्यानंतर दळणार आहे घरीच आणि त्यांच्याकडे पीठ आणि मसाला दोन्ही नेऊन द्यायचे. डाळी आहेत, बऱ्याच ताई या पद्धतीच्या डाळी आणत असतील, आपापली पद्धत आहे. कोणी सोला मार्केटमधून आणल्यानंतर त्याला पावडर लावलेली असते, तर कोणी धुवून काढतं तर कोणी नुसतं पुसून काढतं, पद्धत आपापली आहे. तर मी कधी धुवून काढत असते तर कधी पुसून काढत असते. म्हणजे समजा ही डाळ आहे, डाळ मी अगोदर काढते एका भांड्यामध्ये आणि खूप जर पांढरी वाटली तर आपल्या समजतंच आपल्याला की पावडर आहे त्याला, जास्त जर पावडर लावलेली असली तर मी धुवून काढते आणि पावडरचं जे प्रमाण आहे ते जर कमी असलं किंवा नसलंच, आता हे मुंगाच्या डाळीला तर मला अजिबातच पावडर लावलेली दिसून नाही राहिली, अजिबातच नाही याला. तर अशा याच्यामध्ये मी फक्त कपड्यावर घेऊन पुसून काढते आणि त्याच्यानंतर दळून आणते. तर दा डाळ कशी येते त्याच्यानुसार माझं असतं हे. खूप जर पांढरी आली तर मी धुवून काढते, थोडीशी पाण्याने धुवायची आणि लगेच वाळवायला टाकायची, आणि जास्त जर पावडर नसली त्याच्यामध्ये तर कपड्याने पुसून काढायची. पापडाच्या दोन्ही डाळी मिक्स केल्या आणि त्या लावलेल्या आहेत चक्कीमध्ये, त्या होतात तोपर्यंत जो मसाला आणून ठेवलेला होता तो इकडे भाजायला सुरुवात केली. तर मसाल्याचं जे प्रमाण आहे ते एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी, पण तरी पण थोडक्यात सांगते. एक पाव धने, एक पाव फूल आणि जे काही बाकीचं साहित्य आहे ते पूर्ण एका पावामध्ये मिक्स मिळतं. तर ते जर एक पाव असलं तर हे एक एक पाव, तर म्हणजे बऱ्यापैकी मसाला होऊन जातो. तर हे सर्व जे आहे ते भाजून घेणार आहे. सर्व खडे मसाले जे आहे ते एक पावचा असं पाकिट किंवा डब्बा मिळतो. आता बऱ्याच भागामध्ये मिळत नसेल तर दुकानदाराला जर म्हटलं की सर्व मिक्स आम्हाला एक पाव पाहिजे तर सहज मिळून जाईल. हे मसाले भाजताना शक्य तेवढं कमी तेल वापरायचं, म्हणजे ते चांगले टिकतातही आणि त्याला तेलाचा वासही येत नाही आणि चांगले दळल्या पण जातात. तर इथे फक्त मी काही जे मसाले आहे की आता हे भाजल्या जात नाही त्यांच्यासाठी तेल वापरते. जसं की भेंडी विलायची होती ही, म्हणजे मोठी विलायची, त्याला तेल लागतं आणि बाकी जे कर्णफूल वगैरे आहे त्याला थोडं थोडंसंच तेल लागतं. मिरच्या सुद्धा मी भाजताना त्याला तेल वापरलेलं नाही, कारण मिरच्या बिना तेलाच्या सुद्धा भाजल्या जातात. तर एक पाव मिरच्या पण घेतलेल्या आहे. जे सर्व आहे सर्वच्या सर्व एक एक पाव आहे. त्याच्यामध्ये फूल, धने, मिरच्या आणि खडा मसाला सर्व एक एक पाव. बऱ्यापैकी मसाला होतो, वर्षभर सुद्धा पुरतो. त्याच्यानंतर हे भाजलं आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवलं. आता जो काही पसारा आहे, हे पाकिट जे आहे हे अगोदर कधीच मी फोडून ठेवत नाही, कारण पाकिटं खूप छोटे छोटे असतात. फोडून जर ते ठेवले तर ते लगेच थोडंसं जरी तिरपे झाले तरी त्यातल्या वस्तू ज्या आहेत त्या खाली सांडतात. तर लगेच कात्री एक जवळ ठेवतेच, ते कापायचं आणि कढईमध्ये टाकायचं, हे माझं चालू असतं. तर ते झालं तोपर्यंत पीठसुद्धा तयार झालं. हे आलेलेच होते, त्यांच्यासाठी चहा ठेवला आणि त्या पिठामध्ये रामबंधूचे दोन पाकिट आणलेले होते. आता मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, कोणाला रामबंधूचा आवडतो तर कोणाला आणखी दुसरे असतील बरेच प्रकार. हाच आणलेला आहे तो मसाला मिक्स केला आणि चांगलं ते पीठ आहे ते पूर्ण मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर कॅरी बॅगमध्ये देत आहे. आता आता तुम्ही म्हणाल ताई कॅरी बॅग वापरल्या, तर कॅरी बॅगमध्ये जे पीठ आहे, आता साधी जर पिशवी दिली तर त्या पिशवीलाच ते पीठ लागून जातं. आणि पिशवीमध्ये आपण बऱ्याच वेळा आता काही जरी मार्केटमधून आणायचं असलं तर पिशवीमध्ये आणलंच जातं आणि ते पीठ लागल्यानंतर ते पीठ तिथे किती दिवस, आता तीन चार दिवस राहणार आहे, त्याच्यामुळे उघडं राहू शकतं कधी कधी. तर त्याच्यामुळे कॅरी बॅगमध्ये टाकून चांगली गाठ बांधून जर दिली तर आपल्यालाही टेन्शन राहत नाही. तर कॅरी बॅग घेतली, त्याच्यामध्ये ते दोन कॅरी, पहिली एक टाकली, त्याच्यानंतर दुसरी आहे आणि दोन्ही पण चांगल्या पॅक केल्या. आणि त्याच्यानंतर हे भांडे, कारण कोणती पण गोष्ट करायची म्हटलं म्हणजे भांडे म्हणजे असतातच, तर सर्व भांडे जमा करून बाहेर नेऊन ठेवणार.
पण बाहेरूनच दळून आणत असते मी. या चक्कीवर आहे लिहिलेलं की मसाला दळला जाईल वगैरे, पण मी काही दळून पाहिला नाही कधी. गव्हाचंच पीठ वगैरे जे काही आहे तेच दळते, बाकी मसाला बाहेर काही जास्त पैसेही लागत नाही. आणि दळून पहा म्हटलं काही कमी जास्त झालं, पाटा वगैरे खराब झाला तर फालतूची पंचायत व्हायची. आणि हळद पण आहे, पण हळदही बाहेरूनच दळून आणते. लाल मिरची पावडरचं नाही आहे याच्यावर, बाकी हळद आणि जो मसाला आहे त्याचा आहे या चक्कीमध्ये. आणि जे पापडाचं दळलं मी तर त्याला एक नंबरची चाळणी लावली, छान बारीक आलं. पापडही आता दोन तीन दिवसांनी देणार आहे ते ते घरी आणल्यानंतर वाळवावे लागते थोडंसं, म्हणजे उन्हात ठेवावे लागतात. आणि मसाला तर लगेच हातोहातच देतात, जास्त हे नाही करत. आता आजचा व्हिडिओ किती मोठा झाला काय झाला काहीच माहीत नाही. करायचं होतं दुसरंच, ठरवलेलं काम आज दुसरं होतं की आपण हे करून टाकूया, पण मसालाही बरेच दिवस झाले आणून ठेवलेला होता आणि अगोदरचा मसाला शिल्लक होता. म्हटलं हा झाला कीच आपण करून आणूया ताबडतोब, कारण अगोदरही करून ठेवून नंतर पुढे आता वर्षभरही चालवावा लागतो तो, त्याच्यामुळे थोडासा म्हटलं बरं थोडासा उशिरा होऊन जातो. आणि पापडाचं तर वेळेवर लक्षात आलं, कारण एकदा थोडीशी गर्दी वाढायला लागली की नंबर लागत नाही लवकर, आणि त्यातल्या त्यात जे अक्षय तृतीया येते तेव्हा खूप गर्दी असते त्यांच्याकडे. आणि पाऊस पडायला लागला की तेव्हा बंद होऊन जातं ते. मागच्या वर्षी असंच झालं आणि उशीर झाला तर ते राहिले तर राहिलेच.
माझा स्वयंपाक वगैरे झाला तोपर्यंतच हे मसालासुद्धा दळून घेऊन आले. लगेच देतात ते दळून. आणि तीस रुपये घेतले या मसाल्याचे. आठशे ग्रॅम काहीतरी भरलं, आठशे ग्रॅमला थोडंसं कमी जास्त काहीतरी होतं. तर जो मसाला घरी आणल्यानंतर त्याचा जो सुगंध घरभर पसरत होता तो म्हणजे असं वाटत होतं की लगेच याची काहीतरी रेसिपी करावी. पण हे आता रात्रभर असंच ठेवणार आहे मी, कारण गरम आहे, चांगलं थंड होऊन जातं रात्रभर झाकून ठेवलं की. आणि दुसऱ्या दिवशी मग हे काचेच्या बरणीमध्ये ठेवून देते. प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये ठेवलं तरी चालतं, पण वर्षभर टिकवायचं आहे आणि वर्षभर ठेवायचं आहे घरामध्ये ते, तर त्याच्यामुळे काचेच्या बरणीमध्येच जे पदार्थ आहे हे लाल मिरची पावडर, हळद जे आहे हे शक्यतो मी काचेच्या बरणीमध्येच ठेवते. म्हणजे ते असं म्हणतात की प्लॅस्टिकच्या बरणीमधलं खाऊ नये जास्त. आता प्लॅस्टिकच्या बरण्या कुठे थोड्याफार तर असतातच घरामध्ये, पण त्याच्यामध्ये या प्रकारचे पदार्थ नाही ठेवत मी. तर रंग पण खूप सुंदर आलेला होता आणि मसाला पण खूप चांगला, म्हणजे वास खूप चांगला येत होता. जवळून दाखवला इथे तुम्हाला. तर मसाल्याचे प्रकार पण बरेच आहे, वेगवेगळे प्रकार आहे, पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या असतील. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.